गडावर मेळावा घेणार आहेत आणि भाजपचे नेते तसंच माजी मंत्री प्रकाश मेहता सुद्धा गोपीनाथ गडावर हजेरी लावणार आहेत. विधानसभेत प्रकाश मेहता यांचं तिकीट कापण्यात आलं होतं आणि त्यामुळे मेहता सुद्धा नाराज आहेत. प्रकाश मेहता नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात.
गोपीनाथ गडावर कार्यक्रम असतो, दरवर्षी असतो, मात्र यावर्षीचा कार्यक्रम विशेष आहे कारण पंकजा मुंडेच्या पोस्टमुळं आणि एकनाथ खडसे या कार्यक्रमासाठी निघाले आणि नुकतेच प्रकाश मेहता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादा, मी प्रश्न तुम्हाला सरळच विचारणार आहे की यावर्षी तुम्ही कसे का उपस्थित?
मी दरवर्षी येतोय. साहेब गेल्यानंतर एकही वर्ष असं राहिलं नाही की गोपीनाथ गडावर जयंतीच्या दिवशी मी आलो नाही. गोप साहेब असताना आम्ही मुंबईमध्ये साजरा करायचो वाढदिवस. साहेब गेल्यानंतर आम्ही गोपीनाथ गडावर आम्ही येतोय आणि आमचे दैवत आहेत, आम्ही त्यांचा तालमीत तयार झालेलो आहोत, ते आमचे श्रद्धास्थान आहेत आणि म्हणून आम्ही बरेच आमदार आणि लोक मुंबई, नाशिक, विदर्भ अनेक जागेवरून कार्यकर्ता इथे येणार आहेत आणि उद्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
पण भाजपातील काही नाराज नेते तुम्ही असाल किंवा एकनाथ खडसे असेल, विनोद तावडे,
शक्ती स्थळावर जाऊन नाराजगी दूर करून स्फूर्ती घेऊन जाणार आम्ही साहेबांची.
ते कुठे जाणार? भाजपात राहणार, दुसरीकडे राहणार?
भाजपातच राहणार.
पण पंकजा ताईशी काही बोलणं झालं याविषयी?
नाही ना, पंकजाशी ताईची काहीच बोलणं झालेलं नाही.
पण पंकजा मुंडेंनी जी पोस्ट केलेली आहे त्याच्यावरून बरेच राजकीय सर्व संभ्रम निर्माण झालेले आहेत, तुम्ही काय स्पष्टता द्याल त्यावर?
संभ्रम जे काय असेल ते क्लिअर करणार.
पण आज पंकजा मुंडेंचे जे फ्लेक्स लागले त्याच्यावर भाजपचं चिन्ह गायब झालेलं आहे परळीमध्ये.
नाही नाही, असं काय तुम्ही फार इतकं छोटं विषय त्याला करू नका. हा राजकारण आणि पक्ष याचा पलीकडचा कार्यक्रम आहे आणि म्हणून आम्ही या निमित्ताने तशी काही राजकीय चर्चा पण करावी असे आम्हाला वाटत नाही.
पण स्वाभिमान दिवस.
हो, स्वाभिमान दिवस स्वाभाविक आहे. मुंडे साहेबांनी आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले, जे आम्ही आज चाळीस चाळीस वर्ष आम्ही काम करतो आणि स्वाभाविक रूपाने आम्ही आमचा पक्ष स्वाभिमानाने इथपर्यंत आम्ही आणलाय, त्याचा स्वाभिमान आहे आम्हाला.
पक्षातच सगळ्या गोष्टी उद्यापासून होणार.
सगळं पक्षाचाच असतो ना, पक्षाच्या गोष्ट पक्षाचाच असतो, पक्षाच्या बाहेर काय असतो?
पण एकनाथ खडसे ज्या पद्धतीने वक्तव्य करतायत तर त्याच्यामध्ये तुम्ही त्या गटामध्ये आहात का नाही आहात का तुम्ही स्वतः?
भाजपमध्ये कुठलाही गट नाही. भाजप हा एकमात्र गट आहे. या गटात जे काही प्रश्न असतात ते त्या गटातच प्रश्नाच्या माध्यमाने सुटतात आणि असे काही प्रश्न आमच्या समोर आलेले नाही.
उद्या सुटणार सगळे प्रश्न.
प्रश्न नाहीच आहे. प्रश्न असेल तर ते सुटणार, पण प्रश्नच नाही आहे.
एकंदरीतच आपण बघितलं की या प्रकाश मेहता यांनी स्पष्टपणे एक संदेश दिलेला या ठिकाणी, ते दरवर्षी येतात त्याचप्रमाणे आलेलं आहे. आता उद्या काय होईल बघावं लागेल. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News eighteen Lokmat और.